मी उदाहरण देतो, पंतप्रधान narendramodi पहिल्यांदा येताना खरं बोलला असं मी त्या ठिकाणी, तो खोटं बोलले नाही, पण एवढंच होती की त्याच्यामध्ये हिंमत नाही ते अंमलबजावणी करण्याची. त्यांनी काय म्हटलं, मी 15 लाख देतो, हे अजिबात खोटं नाही, हे वाक्य त्यांचं अजिबात खोटं नाही. कारण का या देशातला पैसा आपण बेफिकीर असल्यामुळे बाहेर जो गेलेला आहे तो बाहेर गेलेला पैसा आणायचा आहे, तो आणल्यानंतर सरसमान वाटायचा झाला तर प्रत्येकाच्या खात्यामध्ये, म्हणजे प्रत्येक कुटुंबाच्या खात्यामध्ये 15 लाख येतील, एवढा तो निधी आहे. म्हणून narendramodi खोटं बोललेले नाही. शिव्या देत असलो, टीका करत असलो तरी या बाबतीत narendramodi खरं बोलले, मी एवढं म्हणेन. फक्त मी काय म्हणतोय की त्यांच्याकडे ताकद नाही, हिम्मत नाही की ते पैसे त्या त्या राष्ट्रातून मागायचे, घ्यायचे आणि लोकांच्या खात्यामध्ये टाकायचे.